राम राम शेतकरी मित्रांनो, काल परवा आमच्याकडे हे पाऊस पडून गेलेला आहे. नॉर्मल म्हणजे पाऊस चांगला होता, पण हवा गिवा काहीच नाही. साईबाबाच्या कृपेने आता मक्का व्यवस्थित आहे आणि हरभराही आपला छान आहे. हरभऱ्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहे, जे आपल्याला जसे फायदे भेटलेले आहेत तसं आपण सांगणार आहे. जे बरोबर एक महिन्याच्या होऊन गेलेला आहे हरभरा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे ठिबक सिंचन आहे. सर्व म्हणजे ज्यांच्याकडे ठिबक सिंचन आहे त्यांना एस कल्चर आणि आता जे आपण नवीन एस आर म्हणून कल्चर तयार केलेलं आहे त्याचे आता नाव ठेवण्यात आलेलं आहे. सर्व शेतकरी मिळून जो निर्णय घेतलेला आहे त्याला नाव एस आर कल्चर म्हणून ठेवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ते सोडण्याचे जुगाड पाटपाण्यानं जे दिलं जात आहे तर त्या त्यावर त्यांनी उपाययोजना केलेली आहे. आता त्यांच्याकडे ठिबक नसल्यामुळे त्यांना फक्त फवारणीतूनच वापर करत होते आजपर्यंत. या पंपानं ड्रिंचिंग करत होते, हमाल्या जास्त होत होत्या. त्यामुळे त्यांनी आता सुरुवातीपासूनच जे हरभरा आणि मग गहू पेरलेला आहे त्यावर त्यांनी आता नवीन जुगाड तयार केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते जुगाड बघून चार शेतकऱ्यांचा फायदा होईल असं वाटतंय. तर ज्यांच्याकडे ठिबक सिंचन नसेल त्यांनी जरूर हा व्हिडिओ पाहावा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईशन करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्याला माहिती समोर दिसेल आणि फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, बघू आता अजय भाऊंचं ठिब ठिबक नसतानाही पाटपाण्यानं कसं देता येत ते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, केमिकलमुक्त अल्पखर्च या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वात स्वागत आहे. जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकनची घंटी दाबा. आज आपण गव्हाला पाणी देत आहे. एक काल आपण गहू पेरले, गहू आणि हरभरा ट्रॅक्टरवर पेरलेला आहे. आज पाणी सोडतोय पाठीमागे ह्याच्या. तर पाणलोट पाणी आपल्याकडे, ड्रीप वगैरे काही नाही, असं दंडानं पाणी सोडतोय आपण. आणि हे भिजवलेलं आहे रान सगळं बघा. गहू पेरायला थोडा उशीर झाला आहे. गहू आणि हरभरा आहे पेरणी केलेली आपण थोडी थोडी. पहिल्या पाण्यापासून आपण एस कल्चर सोडतोय.
सुनील पाटील यांनी सांगितले आपल्याला की सुरुवातीपासूनच जर यस कल्चरचं नियोजन केलं पिकाला तरी चांगला परिणाम होतो असं त्यांचं म्हणणं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना तसा अनुभव पण आलेला आहे. म्हणून आपण काय केलं, आपल्याकडे ड्रीप नसल्यामुळं ठीक आहे, तर आपण पाणलोटमधून पाणी यस कल्चर आणि त्याच्यामधून आपण दहा दहा किलो खतं टाकलेत, रासायनिक खतं ते देत आहे पहिल्या पाण्यापासून. तर कसं आता ते बघा तुम्ही, हे आपण कसं बॅरेलला आपण जुगाड केलं आहे. याच्या अगोदरचा एक व्हिडिओ आहे आपल्या, माझाच आहे यस कल्चर हे सोडताना. तर हे असं आपण हे बॅरेल बनवलेलं आहे इथं असं, आणि या बॅरेलनं का असं कॉक बसवलं आहे खाली आणि कॉकच्या मदतीनं आपण देतोय सगळं. बघा, त्याच्यामध्ये हे एन पी के जीवाणू कल्चर आहे हे या बॅरलमध्ये, आणि याच्यामध्ये यस कल्चर आहे, हे यस कल्चर आहे. आणि हे आपण रासायनिक खतं जे बॉन्डिंग तोडून दिले होते ते खतं आहेत, हे रासायनिक खतं आहेत सगळे. पहिल्या पाण्यापासून आपण हे नियोजन करत आहोत. ओके, धन्यवाद मित्रांनो.